दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीनंतर शिरूर लोकसभा प्रतिष्ठेची केली होती. चुरशीच्या झालेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी मतदान पार पडले. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मतदानाच्या टक्केवारीमध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. रात्री उशिरापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी 51.46% मतदान झालंय. दरम्यान आदिवासी भागात दुपारी पावसानं हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं निदर्शनास आलं. 2019च्या तुलनेत या मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरलाय. 2019मध्ये या मतदारसंघामध्ये 61.45% मतदान झालं होतं. त्यामुळे यंदा मतदानाचा घसरलेला टक्का कोणाच्या फायद्याचं ठरणार हे 4 जूनला कळणार आहे. विधानसभा निहाय मतदान आकडेवारी लोकसभा 2024. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्यामध्ये आंबेगाव विधानसभा मतदारसंघात सरासरी 61% मतदान झाले. भोसरी विधानसभा मतदारसंघात 46%, हडपसर विधानसभा मतदारसंघात 45.36%, जुन्नरमध्ये 56.35%, खेड आळंदीमध्ये 55.29% मतदान झाले. तर शिरूर विधानसभा मतदारसंघात 53.5% मतदान झालंय. शिरूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासह 32 उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये सरळ लढत होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.